माळवाडीच्या आदर्श बालक मंदिर शाळेमध्ये आज संविधान दिन साजरा करण्यात आला. माळवाडी, तालुका पलूस येथील सन्मान शिक्षण संस्थेच्या आदर्श बालक मंदिर प्राथमिक शाळेत संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सन्मान अकॅडमीचे केवल किणीकर यांचे प्रमुख उपस्थिती व संजय यादव ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य शिवाजीराव खिलारे यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रम संपन्न झाले. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं व संविधानाचं पूजन करण्यात आलं. संविधान हा सर्वश्रेष्ठ ग्रंथ असून त्यातील कर्तव्य व हक्काचं पालन करावं, असं प्रतिपादन केवल किणीकर यांनी केलं. यावेळी संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक सुनील मोरे, सुजाता आवताडे, प्रमिला येसुगडे, शरद जाधव, वैभव यादव, केशव गायकवाड, बाळासो कटारे, धीरज सुतार, विकास जंगले, रमेश बारिश, तानाजी माने, माधवी कदम, सविता महिन यांच्यासह विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते.
लोकशाही टिकण्यासाठी, देशाला 66 वर्षांपूर्वी मिळालेलं स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी संविधान दिन साजरा करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. संविधानानं काही आपल्याला मूलभूत अधिकार दिलेत, काही कर्तव्य दिलेत, काही directive principles of state policy, ज्याला आपण राज्याची निर्देशनात्मक धोरणं म्हणतो, ती लोकांच्या विकासासाठी त्याचा कसा वापर करता येईल या पद्धतीची ती धोरणं संविधानानं आपल्याला घालून दिलेली आहेत. ती जर अंमलात आणली राज्य सरकारने, केंद्र सरकारने, तर लोकांचा जास्तीत जास्त विकास करता येईल. या कारणासाठी संविधान दिन साजरा करणं मला महत्त्वाचं वाटतं.